शिकलेले पोरं शिकलेले आठ हजारात नऊ हजारात नोकऱ्या करतात. डी एड बी एडचे पोरं आठ आणि दहा हजारात नोकऱ्या करतात, आठ दहा हजारात. मी बोललो ना, हे उदो उदो करण्यापेक्षा आणि कुणाच्या नोकऱ्या करण्यापेक्षा आणि कुणाच्या तरी पाठीमागं फिरण्यापेक्षा आमचं पोरगं पाठीमागं फिरतंय, आवाज कुणाचा? त्या बापाचा. हं? फाट मी काल बोललो असेल कदाचित, पुढाऱ्यांच्या मागं त्यांचा आवाज म्हणत फिरण्यापेक्षा टाईट इस्त्रीचे कपडे घालून त्यांच्या मागं फिरून जीवन बर्बाद करण्यापेक्षा फाटके कपडे घालून स्वतःचा एक व्यवसाय चालू करा. प्रत्येक पोराचा एक व्यवसाय असला पाहिजे आणि तो व्यवसाय इतका परफेक्ट करायचा, पाच वर्षानं दहा वर्षानं तुम्हाला व्यवसायात बसायची गरज लागू नये. तुमच्या माघारी व्यवसाय चालावा, तुम्ही बिनधास्त फिरायला रिकामे. आता मी इथं आलो ना, माझा व्यवसाय चालू आहे, मी इथं आहे, माझा व्यवसाय चालू आहे तिकडं. लोक भाषण शिकवतात, काही लोक माझ्याकडं शिकवण्याचं काम करतात, काही मुली कॉलिंगचं काम करतात, काही मुली आहेत कामाला, काही मुलं आहेत, काही मोठी माणसं आहेत. असा माझा स्टाफ आहे. सगळ्यांना चांगला पगार देतो मी, कारण मला पगारच नव्हता. आणि शिकण्यासाठी आमदार, खासदार, त्यांचे नातवंड, बायका, पोरं, सुना, पोरी भाषण शिकायला माझ्याकडं, सोयरे त्यांचे. आणि या लोकाला काय पैशाची कमी नाही, त्यांच्या नादानं मलाही कमी नाही. आता मोठ्या माणसाच्या संगतीत गेला की माणूस मोठा झाला आणि चिलर माणसाच्या नादी लागला की मेला. संगती मोठ्याची करा. माऊलींचं वाक्य, संगती पंगती. कुणाच्या संगतीला आहेत आणि कुणाच्या पंक्तीला जेवताय ते सुद्धा महत्वाचं आहे. आमच्यासोबत जेवणारा माणूस थाटात सांगतो, मी महाराजांसोबत जेवायला बसलोय. उघड उघड सांगतो, अरे थांब, मी महाराजांसोबत जेवायला बसलोय. आणि नको त्याच्या संगतीत जर टेबलला बसला तर हळूच सांगते, थांब रे थोड्या वेळानं फोन कर, मी जरा कामात आहे. आमच्यासोबतही जेवायलाच बसतो आणि तिकडे पण जेवायलाच बसतो टेबलला. संगत खूप महत्वाची गड्यांनो. मोठी मोठी संगत धरा, मोठे मोठे मित्र. चिल्लर मित्राच्या नादी नाही लागायचं, हां हां भंगार मित्राच्या नादी नाही लागायचं. कमवते मित्र तुमचे बनवा, कमवतेच मित्र बनवायचे, मोठेच मित्र बनवायचे, मोठ्याच्या संगतीत राहायचं.
मोठ्याच्या संगतीत राहिलात ना. बघा एक तुम्हाला सूत्र सांगतो जीवनाचं, जरा विचार करा, आजच्या कथेतून घेऊन जा. हे तुमचं जीवन ना तुमच्या भोवतालच्या पाच पंचवीस मित्रांपेक्षा वेगळं नसतं. तुमचं जीवन तुमच्या सभोवतालच्या दहावीस मित्रांपेक्षा वेगळं काहीच नसतं. म्हणजे तुमच्या सभोवतालचे दहावीस मित्र जर पन्नास हजार महिना कमवत असतील तर तुम्ही पन्नास हजारच महिना कमवता. आणि तुमचे मित्र जर पाच दहा हजार महिना कमवत असतील किंवा तुमचे मित्र जर दोनशे तीनशे रुपयाच्या मजुरीनं जात असतील, तुम्ही त्यांच्यापैकी एकच असता. त्याच लेवलचे मित्र तो गोळा करत असतो. म्हणून जरा स्वतःची लेवल वाढवा, मित्र जरा मोठ्या लेवलचे करा. तुम्ही ज्याच्या संगतीत राहाल ना तसा आपोआप बनू, तसा प्रभाव तुमच्यावर पडतो, तशी भाषा तुम्ही बोलता. आणि ज्या भागात राहतो त्या भागातली भाषा माणूस बोलतो, ज्या मित्रांमध्ये राहतो त्याच्यासारखं बोलतो. चांगलं बोलणाऱ्यासोबत राहा ना, चांगलं बोलणाऱ्यासोबत राहा, रसाळ बोलणाऱ्यांसोबत राहा, वाईट बोलणाऱ्यांसोबत राहूच नका, त्याच्यासारखं आपण बोलतो. मग बघा तुम्ही तिकडे लातूरकडे राहणारे लोक आलाव का गेलाव का जेवलाव का, त्यांची भाषा तशी ना, तसंच माणूस बोलणार तिथं गेलं तर. इकडं विदर्भात जर गेला माणूस तर येऊन राहिले का महाराज, जाऊन राहिले का महाराज, खाऊन राहिले का महाराज, पिऊन राहिले का महाराज, कुठपर्यंत येऊन राहिले. लातूरकडे आम्ही गेलो तर तिकडची भाषा कशी, महाराज आलाव का, महाराज गेलाव का, महाराज जेवलाव का, आलाव गेलाव. इकडे पुण्याकडे राहिले तर पुणेरी भाषा बोलतो. आणि आमच्या आमच्याकडची भाषा वेगळीच आहे थोडी, बीडची. मला बीडचा फोन आला की लगेच कळतो, कारण ते पहिलं जे हारी घालीत नाही, ते फोन लागला की म्हणतंय आईला तुम्हाला लागला होय, त्या बघा आईला आधी, आणि मग पुढचं बोलतोय. ज्या त्या भागाची भाषा असते. कोल्हापूरकडे गेलात ना, मी एकदा कोल्हापूरला गेलो, कीर्तन लय भारी झालं माझं, कीर्तन होतं शिवजयंतीला कीर्तन होतं माझं, आणि शिवजयंतीचं कीर्तन संपलं, हे पवाडा बिवाडा झाला मस्तपैकी, आणि मी असा फेटा बांधला. मला मला गडबड असते कीर्तनात, मी इथं थांबलो सात दिवस तुमच्या इकडं, कथेला थांबावं लागतं म्हणून. मी कीर्तनात कीर्तन संपलं, स्टेजून पहिलं फेटा बगलात घेतो आणि गाडीकडे पळतो, पटकन जायचं असतं मला, दुसऱ्या दिवशी काहीतरी क्लास आहे, काहीतरी काम आहे. मी फेटा बांधून पब्लिकमधून चाललो, कीर्तन चांगलं झालं होतं, लोकांना लय आवडलं होतं. एक माणूस दुसऱ्या माणसाला म्हणत होता, चांगलं कीर्तन केलं रांडीच्यानं. हा बिचारे त्यांची भाषाच आहे ती, सहज बोलतात ते, त्यांच्या मनात काय नसतं. ज्या त्या भागातली भाषा असते आणि त्या भाषेचा प्रभाव तुमच्यावर पडतो. म्हणून ना तुम्हाला जे चांगलं आहे त्याच्या संपर्कात मुद्दाम राहायचं. चांगले मित्र असले ना, त्यांनी तुम्हाला जवळ नाही केलं तरी बळच त्यांच्या जवळ जा, आणि हलकट मित्रापाशी बोलवलं तरी जाऊ नका. हा, काही मित्र बळच शिकविते तुम्हाला, अरे घी काय होत नाही, सगळे पेत येत, काय ऐकत महाराजाचं, महाराज बी पेत मोकाट्या ते बाका. बोलतो एक वाक्य, सगळेच महाराज वाईट नसतात, सगळेच शिक्षक वाईट नसतात, सगळेच वकील वाईट नसतात, सगळेच शेतकरी वाईट नसतात, सगळेच पोलीस वाईट नसतात, सगळेच साऊंड सिस्टीमवाले वाईट नसतात, सगळेच गावं वाईट नसतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये एका दुसरा माणूस वाईट असतो, त्याचा परिणाम उगाच सगळ्यावर करायचा नसतो. खरे का? वाजवान मग टाळ्या. त्या बाका त्या बाका त्या बाका, शबाश. खरं वय असतं हे बरं का, त्यांच्या मनात काही नसतं. महाराज गेला चुलीत तिकडं, उडत गेला महाराज. आणि त्यांच्या मनात ना, लेकरांच्या मनात खरंच कुणाबद्दल वाईट नाही, द्वेष नाही. बिचारे त्याचं त्याचं जीवन जगतात आपलं आपलं.